लाडकी बहीण योजनेप्रमाणेच lakhpati didi योजनेबाबतही राज्यात सध्या जोरदार चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच या योजनेबाबतचा एक कार्यक्रम जळगावामध्ये झाला. सध्या राज्यात लाडकी बहीण योजना चांगलीच लोकप्रिय झाली आहे. या योजनेची राज्यात चांगली चर्चा देखील आहे. राखी पौर्णिमेच्या आधी पात्र महिलांच्या खात्यात 3000 रुपये या योजनेच्या माध्यमातून जमा देखील झालेत. त्यामुळे युती सरकारची ही महत्वाकांक्षी योजना सध्या महिलांमध्ये लोकप्रिय आहे. आणि आता या योजनेच्याच धर्तीवर महाराष्ट्रात lakhpati didi ही योजनाबाबतही राज्यात चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नुकताच या योजनेबाबतचा एक कार्यक्रम जळगावामध्ये झाला. काय आहे ही योजना, या योजनेची सुरुवात कधी झाली, फॉर्म कसा भरायचा, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. 15 August 2023 ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना या योजनेची घोषणा केली. एक वर्षापूर्वी ही योजना सुरू झाली. या योजनेनुसार महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं. आर्थिकदृष्ट्या वंचित असलेली महिला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारनं ही योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काय पात्रता आवश्यक आहे ते बघूयात. lakhpati didi योजनेसाठी पात्रतेच्या अटी या प्रत्येक राज्यांमध्ये काही प्रमाणात वेगळ्या आहेत. या योजनेसाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात. लाभार्थी महिला संबंधित राज्याची रहिवाशी असावी ही एक अट आहे. त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तसंच महिलेचं वय 18 ते 50 दरम्यान असावं. या योजनेसाठी अर्ज करणारी महिला बचत गटाशी संबंधित असणंही तितकंच आवश्यक आहे. lakhpati didi योजनेसाठी अर्ज करताना तुमच्याकडे कुठली कुठली कागदपत्र लागतायत ते बघूयात. तर तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, passbook, mobile number, passport photo असणं आवश्यक आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना व्यवसाय संबंधित शिक्षण प्रशिक्षण दिलं जाणार आहे. वेगवेगळे कौशल्य शिकवलं जाणार आहे. स्वतःचा व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करावा, तो वाढवावा या संदर्भात वेगवेगळ्या टिप्सही दिल्या जाणार आहेत. वेगवेगळे वर्कशॉप त्यासाठी आयोजित केले जाणार आहेत. आर्थिक विषयांची माहिती देण्यासाठी workshop, business plan, marketing budget, saving आणि गुंतवणुकीची माहिती देखील या सगळ्याच प्रशिक्षणाच्या दरम्यान दिली जाणार आहे.
त्याचबरोबर व्यवसायासाठी तंत्रज्ञानाच्या वापरासह digital banking service, mobile wallet आणि फोन बँकिंग बद्दलही महिलांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. lakhpati didi योजनेसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर काय करावं लागेल? तर त्यासाठी महिलांना स्वयं मदत गट व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसायाचा आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट योजना आणि अर्ज सरकारकडे पाठवण्यात येईल. या अर्जाची छाननी होईल आणि पुनरावलोकन केलं जाईल. सर्व पात्रतेचे निकष पूर्ण करणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र होतील. एकूण 3 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्याची केंद्र सरकारची ही योजना आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.